सुटला चोवीस सुटला या मैदानातला आणि चोवीस मध्ये दोनच गाड्या पळतायत आणि दोघांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण होणार सेमीला पात्र? आणि मधल्या रानाला डबल टाप टाकला. सुंदर गाडी पळते हरण्या आणि रहमानची गाडी अतिशय सुंदर आणि फलटण तालुक्याची मुलुक मैदानी तर सोमाचं निर्वाद वर्चस्व.
गाड्या क्रमांक चोवीस चा निकाल, चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून झाली गाडी कुमारी कुमार देवाशेठ कोळेकर तडवळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोमाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला हेमंत सेठ फुलवले दोरली साहिल प्रतिष्ठान दोरलीकरांचा या ठिकाणी सहाशे बावीस हरण्या पळाला आणि त्याच वेळेला डावीला पळाला विनायक दादा देशमुख लेंगरे सरकार ग्रुप पेडगावकरांचा रहमान पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. फलटण तालुक्याची मुलुक.